महाराष्ट्रातील 1 ते 8 या वर्गांना शिकवणारे तमाम शिक्षक बंधू आणि भगिनी, नमस्कार. सुप्रीम कोर्टाने T.E.T लागू केल्यानंतर बऱ्याच शिक्षकांनी परीक्षेचा फॉर्म भरला. उद्या परीक्षा आहे. त्या परीक्षेसाठी तुम्हाला शुभेच्छा द्याव्या म्हणून ही व्हिडिओ क्लिप. अर्थात नुसत्याच शुभेच्छा द्यावा यासाठी व्हिडिओ क्लिप नाही, तर तुम्हाला भविष्यात आश्वस्त करावं की तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या मागे समर्थपणे उभा आहे. तुम्हाला कोणालाही T.E.T झाली नाही म्हणून नोकरीहून घरी जाऊ देणार नाही. मी आता नुकताच ते तुमचे सगळे ग्रुप वाचतो. माझ्याकडे एक ग्रुप आहे T.E.T boycott. मी काही फार व्हॉट्सअप पाहत नाही, पण कधी कधी चाळतो. त्याच्यावर तुमच्या सगळ्या कॉमेंट्स असतात, त्या वाचतो. कधी कधी गंभीर पण होतो, कधी कधी हसतो पण. आता तुम्ही त्यात लिहिलं आहे की आता वर्षातून 2 संधी मिळाल्या. अहो, हे मी तुम्हाला 1.5 महिन्यापूर्वी सांगितलं होतं की वर्षातून किमान 3 वेळा TETची परीक्षा घ्या, म्हणजे 2 वर्षात 6 वेळा घ्या, अशी मागणी मी केली आणि सरकारने आता 2 वेळची मागणी पूर्ण केली. मला सभागृहात जाऊ द्या. वर्षातून 3 वेळा परीक्षा आणि सेवेत असलेल्यांसाठी वेगळी आणि सेवेत नसलेल्यांसाठी वेगळी अशी व्यवस्था मी निर्माण करेन. याही पलीकडे सांगतो, मी यापूर्वी व्हिडिओ क्लिप दिली होती T.E.T संबंधात सर्व काही, ती एक वेळा बघा. या राज्यात जे पूर्वी घडलं 1963 ते 1974च्या दरम्यान, त्याची पुनरावृत्ती करून सगळ्यांना मानीव T.E.T कसं घोषित करता येईल हा देखील प्रयत्न मी सभागृहात गेल्यानंतर करेन. अजून एक सांगतो तुम्हाला की जुन्या पेन्शन योजनेसाठी दिल्लीला सुप्रीम कोर्टाची तारीख होती, म्हणून 19, 20, 21 3 दिवस मी दिल्लीत होतो. त्यावेळेस मी मानव संसाधन विकास मंत्रालयात जाऊन माहिती घेतली, मंत्री महोदयांशी भेटण्याचा प्रयत्न केला, चर्चा केली. सरकार या मानसिकतेत आहे की T.E.T संदर्भात नवीन कायदा आणायचा. तो कायदा जर आला तर आपल्याला सगळ्यांना आपोआप सूट मिळेल. आता मुद्दा असा आहे की कायदा कधी येणार, त्या कायद्याचा मसुदा काय असेल, हे वेळोवेळी मी जेव्हा दिल्लीला जाईल त्याची माहिती करून घेईन आणि तुम्हाला सांगेन.
पण तुर्तास एवढंच सांगतो की T.E.T आहे म्हणून घाबरू नका, मुळीच घाबरू नका. मी तुमच्या मागे समर्थपणे उभा आहे आणि तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही याची काळजी मी घेणार आहे. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.